नमस्कार, मी राम, शेत शिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आज आलेलो आहे सांगोल्या बाजारामध्ये आणि म्हशीचा बाजार हा चांगल्या पद्धतीनं भरलेला आहे. थोडा उन्हाळा असल्यामुळे जरा शॉर्ट आहे, पण बऱ्यापैकी माल आलेला आहे. तर आज दिनांक आहे सोळा मार्च दोन हजार पंचवीस. शेत शिवार न्यूज या चॅनलच्या माध्यमातून मी ग्राउंड रिपोर्ट करून माहिती घेणार आहे. तर चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि म्हैस खरेदी करता करताना किंवा बैल खरेदी करताना किंवा एखादी रेडी खरेदी करताना आपण समोरसमोर चेक करून सर्व काही व्यवहार करावा, जेणेकरून आपली फसवणूक होणार नाही. काय सांगताय मालक रेड्याची किंमत? बरं, सत्तर हजार. कसं आहे दाताला? काय दाताला चौसा आहे का? चेहरा इकडे करा की. बरं, ह्याचा कशासाठी आपण ब्रिडिंगसाठीच वापर करताय ना? बरं, किती घेताय तरी लावाला? काय सहाशे रुपये घेताय का? बरं, ठीक आहे. कुठलं गाव आपलं? लोटेवाडी. शेतकरी आपण. द्या घ्यायची काय सांगताय? सत्तर सांगितली, साठ हजाराला फायनल. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर. नव्याण्णव साठ चौऱ्याऐंशी तेरा चौसष्ट. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. हे असा रेडा जर कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. बघून घ्या. ओके, काय सांगताय याची?
तिचं होय, तिचं पंचावन्न हजार.
हां, पंचावन्न. बरं, किती महिन्याची, वर्षाची काही?
तेरा महिने.
तेरा महिन्याची आणि मालकांनी पंचावन्न हजार रुपये किंमत सांगितलेली. द्या घ्यायची काय सांगताय?
द्यायची पाहिजे एकावन्न हजार आलं तर फायनल.
बरं, ठीक आहे. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला?
त्याच्यात नाही.
बरं, ठीक आहे, चालतंय.
जातीचे प्युअर पंढरपुरी.
जातीला आहे म्हणते प्युअर पंढरपुरी. तुम्ही बघून घ्या चेहरा वगैरे, कान वगैरे.
एक नंबर आहे.
तर
चौका बिवकाला सडाला बेडाला अंतर आहे, बांगणं जाऊन बघा.
जरा थोडं मारता मागणं म्हणजे चालत नाही, चालताना पण फिरताना पण दाखवू ना, म्हणजे सोडून दाखवा, काय अडचण नाही.
मागणं जाऊन मार. सोडू का?
सोडून पण दाखवा लागलेत मालक. एकावन्न हजाराला फायनल सोडतो म्हणा लागलेत. तुम्ही बघून घ्या. येऊ द्या इकडे. तुम्ही बघून घ्या, अशा पद्धतीची ही रेडी आहे. बरं, मला मला मोबाईल नंबर द्या.
सत्याऐंशी सदुसष्ट चौऱ्याऐंशी पंचवीस पंचवीस
सत्याऐंशी सदुसष्ट चौऱ्याऐंशी पंचवीस पंचवीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. एक्कावन्न हजाराला फायनल सोडतो म्हणा लागलेत.
फायनल एकावन्न.
तर ज्यांना कोणाला अशी रेडी पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. गाव कुठलं?
जाऊ आम्ही.
जावं बामणी. ठीक आहे. बारा हजार का? किती महिन्याची आहे मला की? एक वर्षाची आहे म्हणते. तुम्ही बघून घ्या. बारा हजार रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. द्या घ्यायची काय सांगताय? काय म्हणताय? नऊ हजारपर्यंत का? बरं, ठीक आहे, चालतंय. गाव कुठलं आपलं? युवती. शेतकरी गाव. ठीक आहे. आपलं मोबाईल नंबर देता मला का असला तर? हां हां सांगा. शहाण्णव एकोणनव्वद पंचावन्न पंचेचाळीस पंचवीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला बघून घ्या, ही रेडी एक वर्षाची म्हणून सांगतात मालक. तर नऊ हजारापर्यंत फायनल सोडतो म्हणलेत. तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक. हा बा, मला काय सांगताय किंमत हिची?
बर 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 चालतंय चालतंय.
किती?
अडीच लाख.
अडीच लाख रुपये. एकच मिनिट जागेवर थांबवा. बरं, किती वेळा आहे ना? नाही, दुसऱ्यांदा आहे.
ही दुसऱ्यांदा आहे.
मालकांनी अडीच लाख रुपये किंमत सांगितलेली आहे. खाली काय रेड आहे? रेडी रेड आहे खाली. ठीक आहे. तरी दुधाला काही चालू आहे ना ना आता?
चालला सात आठ सात आठ
सात आठ सात आठ आहे का? दाताला कशी आहे भैया?
सात आठ.
दाताला सहा दात आहे म्हणते आणि खाली रेड आहे. ठीक आहे. वेत किती आहे म्हणला भैया? दुसरा आहे का? ठीक आहे. द्याय घ्यायची काय सांगताय ना ना अडीच काय तर व्यवहाराला खर्चाला कमी. ठीक आहे, चालते. ह्याची काय सांगते अलीकडली?
हेच एक सत्तर.
एक सत्तर का? खाली काय हिला रेड आहे? हिला बी रे रेडी आहे का?
खाली आहे रेडी रेडी रेडी.
बरं ठीक आहे. हे किती वेंदा आहे नाना?
कोणची तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? बरं, दाताला कशी आहे ही?
हे संपलेले.
संपलेली आहे का? बरं ठीक आहे. हिची काय सांगितली नाना किंमत?
कोणची एक सत्तर.
एक सत्तर. हिची काय सांगताय द्याय घ्यायची?
हा होईल काहीतरी
द्याय व्यवहाराला करताल काहीतरी समोर समोर कमी. बघून घ्या, दोन्ही पण रिंगवाल्या दोन्ही पण रिंगवाल्या म्हशी या मालकांचीच आहेत, काटे घेतलेले हातात.
अडीच लाख रुपये.
नाना, तुमचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर द्या.
भारत कृष्णा चव्हाण,
बा भारत कृष्णा चव्हाण, माजी सरपंच जाधववाडी.
माजी सरपंच जाधव जाधववाडी.
बरं, आपला मोबाईल नंबर द्या.
नव्याण्णव बावीस चौतीस तेवीस अठ्ठावन्न.
नव्याण्णव बावीस चौतीस तेवीस अठ्ठावन्न. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आणि ज्यांना कोणाला बघून घ्या अशा रिंगवाल्या जर म्हशी पाहिजे असतील वेलेल्या, तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.
हे निघाय काय ते
ऐंशी हजार का? किती वेंदा ही?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. मालकांनी ऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. थोडं मारता का थोडं, किंवा सोडून दाखवता का? सोडून दाखवलं तर बरं होईल, म्हणजे चालताना वगैरे. तिसऱ्यांदा आहे आणि ऐंशी हजार रुपये मालकांनी किंमत सांगितली. दाताला कशी आहे मालकी? संपलेली आहे का? कास वगैरे बघून घ्या तुम्ही, सडामध्ये अंतर वगैरे ठीक आहे. व्यायला साधारण हिला किती टायमिंग आहे अजून?
दहा दिवस आहे.
एक दहा दिवस घेईल का? तिसऱ्यांदा आहे म्हणलो ना, तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
ती आठ नऊ लिटर चालली.
आठ नऊ लिटर दुसऱ्या वेताला चाललेली आहे म्हणते. द्या घ्यायची काय सांगताय मालक?
देऊ समोर
हिशोबानं द्या चाल. ठीक आहे, बघून घ्या कास वगैरे अजून एकदा. मला मोबाईल नंबर द्या तुमचा असला तर.
त्र्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर सोळा बावन्न.
त्र्याहत्तर सत्याऐंशी अठ्ठ्याहत्तर सोळा बावन्न. नाव काय आपलं?
राजेंद्र शंकर लावण लावण लावंड.
राजेंद्र शंकर लावण लावंड यांची ही म्हैस आहे. तर ज्यांना कोणाला ही अशी म्हैस पाहिजे असेल, व्यवहाराला पण मालक समोर समोर कमी करतो म्हणलेत, पण डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय किंमत याची? नव्वद हजार का? किती वेंदा ही? तिसरा आहे का? बघून घ्या, मालकांनी नव्वद हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. तिसऱ्यांदा आहे. दाताला कशी आहे मालक? जुळलेली आहे का? बरं, साधारण व्यायला किती टायमिंग आहे हिला?
दोन टायमात देते दहा लिटर.
हो, दोन्ही टायमाचं दहा लिटर. बरं, पाच.
पाच पाच
मग व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
पंधराच टाइम.
पंधरा दिवस का? वेत किती आहे, दुसरं का तिसरं म्हणलं?
तिसरं तिसरं
तिसरं. तरी दुसऱ्या वेताला किती चालली दुधाला?
दुसरं चालू साडेतीन चार साडेतीन चार
साडेतीन चार चाललेली आहे का? बरं बरं, द्याय घ्यायची काय सांगताय?
चार चार लिटर चालेल. नव्वद हा सांग.
नव्वद सांगितली, सोडायची काय सांगताय?
सोडाई साधारण पंच्याहत्तरच्या माप.
पंच्याहत्तरच्या आसपास का? बरं ठीक आहे. शेतकरी का आपण?
हा शेतकरी.
बरं ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. गाव कुठलं आपलं? एखतपूर. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या असला तर.
सत्याहत्तर शहाण्णव त्रेचाळीस सत्तर ऐंशी.
सत्याहत्तर शहाण्णव त्रेचाळीस सत्तर ऐंशी. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही बघून घ्या, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. लाख रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. किती वेळा आहे मालक ही?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा आहे का? दाताला कशी जुळलेली आहे.
जुळी आता
बरं, तरी पहिल्या वेळेला कशी चालली आहे दुधाला?
पहिले त्याला पाच सहा पाच सहा झाली.
पाच सहा पाच सहा चालली आहे म्हणते. ठीक आहे, थोडं जरा कास बघू आपण हिची, बघून घ्या. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
एक वीस एक दिवस आहे.
बरं ठीक आहे. द्याय घ्यायची काय सांगता? एक लाख रुपये किंमत सांगितली.
फायनल होईन की पंच्याऐंशी पर्यंत.
पंच्याऐंशीपर्यंत का? बरं, त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला अजून?
नाही, त्यात नाही का होत.
बरं ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
गारवड गारवड.
कुठलं? गारवड. बरं, शेतकरी का आपण?
हा शेतकरी.
या इथं जरा पुढे. मोबाईल नंबर द्या तुमचा मला.
त्र्याण्णव झिरो नऊ सत्याऐंशी एकाहत्तर झिरो पाच
त्र्याण्णव झिरो नऊ सत्याऐंशी एकाहत्तर झिरो पाच. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशी ही म्हैस पाहिजे असेल तुम्ही बघून घ्या, तर डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. हो बस बस बस, या येऊ द्या इकडं. बरं, हां हां हां, बेळगावचे का तुम्ही? बरं ठीक आहे. काय सांगताय मालक किंमत?
पंच्याऐंशी सांग.
पंच्याऐंशी हजार. किती वेंदा ही?
दुसऱ्यांदा.
बरं, व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला? एक दहा बारा दिवस घेईल का? तरी पहिल्या त्याला किती चालली आहे दुधाला? चार चार, म्हणजे दोन्ही टायमाचं आठ सांगताय का? ठीक आहे. दाताला कशी? दाताला सहा दाती आहे का? चेहरा जरा इकडे करायची. द्याय घ्यायची काय सांगताय? सोडायची काय सांगताय? ऐंशीपर्यंत. त्याच्या आतमध्ये काय होईल का व्यवहाराला?
बसल्यानंतर बघू.
बसल्यानंतर न करचाल. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या. Mobile number
काय झालं बाबू शेठ?
मोबाईल नंबर काढा लागलेत मालक, एकच मिनटं. थोडा जरा व्हिडिओ मोठा होईल असू द्या, पण मोबाईल नंबर मालकाला पाठ नसल्यामुळं बघू. त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव अठरा अठ्ठ्याण्णव मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. या अशी म्हैस जर कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. मला काय सांगताय किंमत याची? पंचावन्न हजार रुपये मालकांनी किंमत सांगितलेली आहे. किती वेळा आहे? तिसऱ्यांदा आहे का? व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस घेईल का? तरी दुसऱ्या त्याला किती चालली आहे दुधाला ही?
तीन तीन
तीन तीन लिटर का? तुम्ही बघून द्या. घ्यायची काय सांगताय? पंचावन्न सांगितली. व्यवहाराला करचाल. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या तुमचा. सत्याहत्तर चव्वेचाळीस झिरो पाच एक्केचाळीस त्रेचाळीस.
झिरो पाच एक्केचाळीस त्रेचाळीस.
बरं ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. या अशा पद्धतीची म्हैस आहे या मालकांची. तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. एकच मिनटं. हे दाताला कशी आहे? दाताला सहा दाती आहे म्हणते. एक मिनिट. काय सांगताय मालक किंमत हिची? एक वीस का? किती वेंदा आहे? तिसऱ्यांदा आहे. मालकाने एक वीस किंमत सांगितलेली आहे. कास वगैरे बघून घ्या तुम्ही, सडात अंतर वगैरे. ठीक आहे. दाताला कशी आहे मालक ही? दाताला सहा दाती आहे. तिसऱ्यांदा आहे म्हणला हो? तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
पाच सहा पाच सहा चालले.
बरं, आता व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
एक चार दिवस बाकी.
चार दिवस बाकी आहेत का? द्याय घ्यायची काय सांगताय?
काय देऊया कमी जास्त.
व्यवहाराला काय तर कमी करचाल. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या मालक.
सत्त्याण्णव सहासष्ट
सत्त्याण्णव सहासष्ट दहा एकवीस शहाण्णव.
वीस शहाण्णव.
सत्त्याण्णव सहासष्ट दहा एकवीस शहाण्णव मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. व्यवहाराला पण मालक काय तर समोर समोर कमी करतो म्हणलेत की अशी जर म्हैस कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. हां,
हे पंचावन्न सांगतो.
पंचावन्न मालकांनी किंमत सांगितलेली आहे. कितव्यांदा आहे मालक ही? कितव्यांदा आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? दाताला कशी आहे आता?
संपल्या.
संपलेली आहे का? वेलेली आहे काय? तिचं आहे का ती? नाही, गाभण आहे का?
नाही गाभण आहे.
बरं ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. साधारण वेळाला किती टायमिंग आहे हिला?
आठवडाभर आहे.
एक आठवडाभर घेईल का? तिसऱ्यांदा आहे म्हणला हो का?
हा.
तरी दुसऱ्या त्याला किती चालली आहे दुधाला?
तीन साडेतीन तीन साडेतीन चालेल.
तीन साडेतीन चाललेली आहे म्हणताय का? बरं ठीक आहे, जरा थोडं मारता मागणं म्हणजे कास वगैरे दाखवू, चालताना पण दाखवू. बघून घ्या. हा ना जरा, हा ना. सोडायची काय सांगताय?
पन्नासला.
पन्नासपर्यंत का? ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
सत्तर अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न एक्केचाळीस.
सत्तर अठ्ठावीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठावन्न एक्केचाळीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल गाभण तिसऱ्या वेताची, तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. घ्या. मालक काय सांगताय किंमत याची? एक दहा. किती वेंदा आहे? पंधरा दिवस राहिलेली ते व्यायला. बरं, वेत किती आहे? वेत तिसरा आहे का? बरं ठीक आहे, चालतंय. दाताला कशी आहे?
दाताला जुळले.
जुळलेली आहे का? बरं ठीक आहे. तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला ही?
ते पाच पाच चालली आहे.
पाच पाच चाललेली आहे. एक दहा किंमत सांगितलेली आहे. द्याय घ्यायची काय सांगताय सोडायची? व्यवहाराला काय तर करचाल कमी. बरं ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या तुमचा.
या की एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठावीस सत्तेचाळीस पन्नास.
एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठावीस सत्तेचाळीस पन्नास. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तुम्ही कास वगैरे बघून घ्या, अजून एकदा मी दाखवतो नीट. हो, तर ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे असेल तुम्ही रिंगवाली बघून घ्या, डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. काय सांगताय मामा किंमत हिची?
एक्क्याऐंशी.
एक्क्याऐंशी हजार रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. कितव्यांदा ही?
तिसऱ्यांदा आहे का? तसंच थांबव जागेवर. अं, दाताला कशी आहे आता?
आता संपली.
संपलेली आहे का? खाली काय रेडा रेडी? रेडी आहे का? बरं, दुधाला किती चालू आहे आता ही?
हे आठ लिटर दूध चालू आहे दोन टायमाला.
दोन्ही टायमाचं आठ लिटर मालकांनी दूध सांगितलेलं आहे.
सात दिवस झाले येऊन.
सात दिवस झालेत का येऊन? बरं ठीक आहे. द्याय घ्यायची काय सांगताय?
काय तर हो करू कमी जास्त.
व्यवहाराला करचाल समोर समोर कमी. ठीक आहे, मला मोबाईल नंबर आणि दे.
मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस बावीस पंचावन्न बारा.
नव्याण्णव एकवीस बावीस पंचावन्न बारा. नाव काय?
मच्छिंद्र शिंदे.
मच्छिंद्र शेंडगे यांची ही म्हैस आहे, राहणार पटवर्धन कुरोलीची ही. तर ज्यांना कोणाला अशी म्हैस वेलेली पाहिजे असेल, दोन्ही टायमाचं आठ लिटर दूध सांगितलेलं आहे मालकांनी. व्यवहाराला पण मालक आहे तर कमी कमी व्यवहाराला पण मालक समोर समोर कमी करतो म्हणलेत, तर तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कास वगैरे बघून घ्या. काय सांगताय मालक किंमतीची? पंच्याऐंशी हजार. किती वेंदा आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. मालकाने पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. दाताला कशी आहे?
दाताला सहा दाता.
वेलेली आहे का?
हा, वेलेले.
खाली काय आहे?
रेडी.
खाली रेडी आहे का? दुधाला किती चालू आहे आता?
आता पाच पाच आहे, दहा लिटर दहा लिटर.
पाच पाच म्हणजे दोन्ही टायमाचं दहा. वडा जरा इकडे, वडा जरा तिकडे. सोडायची काय सांगताय फायनल?
सोडू घे इकडे तिकडे काय ते.
व्यवहाराला करचाल कमी. ठीक आहे, मला मोबाईल नंबर द्या कोणीतरी.
अठ्ठ्याण्णव पाच डबल झिरो शहाऐंशी दोनशे बावन्न.
अठ्ठ्याण्णव पाच डबल झिरो शहाऐंशी दोनशे बावन्न. एकच आणली आहे का?
हो, एकच.
ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. व्यवहाराला पण मालक काय तर समोर करतो म्हणलेत की अशी म्हैस जर कोणाला पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. वेलेली आहे. ठीक आहे, खाली रेडी आहे.
खाली रेड आहे.
हां ठीक, चालेल.
रमेश गुजले.
रमेश गुजले. कुठलं आपलं?
अकलूज.
अकोलूचे का? या म्हशीचा व्यवहार झाला आहे का?
हा झालाय.
पार्टी कुठे आहे ती?
ते का मग दुसरी म्हैस बघायला गेले.
दुसरी म्हैस बघायला गेलीत का? कुठल्या गावाला दिली?
ते बेळगावला दिले.
बेळगावला. केवढ्याला झाला व्यवहार?
पासष्टला दिले.
पासष्ट हजाराला. किती वेंदा आहे?
तिसऱ्यांदा आता याय झाली.
तिसऱ्यांदा व्यायला झालेली आहे म्हणते. पासष्ट हजाराला हिचा व्यवहार झालेला आहे. बेळगावची शेतकऱ्यांनी घेतले ना?
हा शेतकरी.
ठीक आहे. तरी दुसऱ्या वेताला काही चालते हो दुधाला?
ही दहा लिटर पिळली.
दुसऱ्या वेताला का? ठीक आहे. जरा पहिल्याला साडेचार साडेचार पिळलेली.
पहिल्याला साडेचार साडेचार.
जरा कास वगैरे बघून घ्या. ठीक आहे, ठीक आहे. मालक मला तुमचा मोबाईल नंबर द्या. मोबाईल नंबर
नव्याण्णव एकवीस झिरो सात एकोणऐंशी चोवीस.
नव्याण्णव एकवीस झिरो सात एकोणऐंशी चोवीस. या मालकांकडे रेडे व म्हशी पण मिळून जातील आपल्याला. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी आणि किंवा रेडे घ्यायचे असतील तर तुम्ही डायरेक्ट समोर मालक आहेत, आपण कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे जी.
हे सांगायला पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी का? थोडं वडा की पुढं. किती वेंदा ही?
पहिल्यावर आहे.
पहिलं रोय बघून घ्या. मालकाने पंच्याऐंशी हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यायला साधारण किती टायमिंग आहे हिला?
बारा तेरा दिवस राहिलं.
बरं, द्या घ्यायची काय सांगताय? द्या घ्यायची काय सांगताय?
सत्तर पर्यंत.
सत्तरपर्यंत का? कास वगैरे बघून घ्या तुम्ही, सडात अंतर वगैरे हिचं. सत्तरपर्यंत फायनल का?
हां.
ठीक आहे, चालतंय. मला मोबाईल नंबर द्या असला तर.
त्र्याण्णव एकोणसाठ अडुसष्ट सदुसष्ट नव्याण्णव.
त्र्याण्णव एकोणसाठ अडुसष्ट सदुसष्ट नव्याण्णव. पहिला रूममध्ये येई. तर ज्यांना कोणाला अशी पहिला रूम म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता.